या सगळ्या प्रकरणाचं सविस्तर उत्तर माननीय मंत्री महोदय देत आहेत. कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई केली पाहिजे, त्याची चौकशी करतील, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. पण या प्रकरणातला लेटेस्ट आणि मूळ मुद्दा काय आहे, तर ज्या जागेवर डम्पिंग ग्राउंड आहे ती संरक्षित वन म्हणून त्यातून बाहेर काढण्याचं जे काम त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने इथल्या आणि केंद्रातल्या जी प्रोसिजर केली होती ती procedure due procedure of law follow न करता केली. आणि म्हणून उच्च न्यायालयाने काय निर्णय दिला की आता हे संरक्षित वन याच्यामध्ये समाविष्ट करा, असा उच्च न्यायालयाने या पिटिशनमध्ये निर्णय दिला. आणि संरक्षित वनामध्ये डम्पिंग ग्राउंड हे असूच शकत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की त्यावेळेला due procedure of law follow न करता ज्या इथल्या आणि केंद्रातल्या अधिकाऱ्यांनी या संदर्भात डम्पिंग ग्राउंडचा निर्णय केला, ज्यांच्यावर ताशेरे उच्च न्यायालयाने या निर्णयात ओढलेले आहेत, त्या अधिकाऱ्यांवर आणि त्यावेळच्या नेत्यांवर कारवाई करणार का, असा माझा स्पष्ट प्रश्न आहे.
अगदी सन्मान्य सदस्यांनी भातखळकर साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. महानगरपालिका नक्की कारवाई करेल आणि सन्मान्य सदस्यांनी ज्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि ज्या नेत्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे, तर ती जी चौकशी समिती नेमलेली आहे त्या चौकशी समितीला हा देखील विषय चौकशी करायला लावू.